Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
निमगाव महाळुंगी ओढ्याच्या प्रदूषणावर तातडीने कारवाईची मागणी. निमगाव महाळुंगी ग्रामस्थांनी गावातील ओढ्यात वाढत असलेल्या प्रदूषणावर ग्रामपंचायत सरपंच श्री बापूसाहेब काळे, उपसरपंच सौ ज्योती चव्हाण आणि सदस्यांना तातडीने कारवाईची मागणी केली आहे. करंजावणे मार्गे येणाऱ्या ओढ्यातील केमिकलयुक्त पाणी निमगाव म्हाळुंगीच्या चव्हाण वस्तीच्या डॅममध्ये मिसळल्याने तेथे पाण्यावर फेस तयार झाल्याचे ग्रामस्थांनी निदर्शनास आणले. या स्थितीमुळे गावातील पवित्र कामनी कामिनी नदीचे प्रदूषण होण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. ग्रामस्थांच्या मते या प्रदूषणामुळे गावकऱ्यांच्या आरोग्यावर प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाने तात्काळ पावले उचलावी अशी विनंती ग्रामस्थांनी केली आहे. जर यावर तातडीने उपाययोजना केली नाही तर काही वर्षांनी पवित्र कामिनी नदीचे नाव काळ्या ओढ्यात रूपांतरित होईल असा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे. प्रदूषण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ भेट देऊन पाहणी करण्याचे आश्वासन दिले आहे. या मागणीवर तातडीने निर्णय घेऊन अवघ्या तीन तासात संबंधित व्यक्तीवर कारवाईसाठी प्रदूषण नियंत्रण मंडळाला पत्र पाठविण्यात आले आहे. प्रशासनाच्या या वेगवान प्रतिसादाचे ग्रामस्थांनी स्वागत केले आहे. पुढील काळातही या संदर्भात सतर्क राहून योग्य ती कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. सध्याच्या स्थितीत ग्रामस्थांनी ग्रामपंचायतच्या माध्यमातून अधिकाऱ्यांच्याकडून संबंधित प्रदूषण करणाऱ्या कारखान्यांवर कठोर कारवाई व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. या प्रदूषणामुळे शेती, पिण्याचे पाणी आणि परिसरातील पर्यावरणावर गंभीर परिणाम होत आहेत. त्यामुळे यावर कायमस्वरूपी उपाययोजना होण्याची ग्रामस्थांनी एकजूट दाखवून प्रशासनाला सतत पाठपुरावा करण्याचे ठरवले आहे. प्रशासनाने जलद गतीने निर्णय घेतल्यास या गंभीर समस्येचे निराकरण होण्याची आशा आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी घनश्याम तोडकर, शिक्रापूर, पुणे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.